हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त. मी ना व्हिडिओ परत एकदा बनवते, कारण की आता व्हिडिओ बनवला मी तर त्याच्यामध्ये पंख्याचा खूप आवाज येत आहे. चेक केलं मी, तर पंखा बंद करते, व्हिडिओ बनवते. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोरताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे सोमवारचा. तर दसरा आहे, आता दसऱ्याची साफसफाई वगैरे करायची आहे. तर मी एक छोटासा म्हणलं व्हिडिओ बनवावा. तर पहिले सुरुवातीला म्हणलं ताईंना सांगते. तर आज सोमवार आहे, तर म्हणलं चला साफसफाई करते. आणि आठ वाजलेले आहे ताईंनो, खूप उशिरा साफसफाई म्हणजे म्हणजे मी कामाला लागले, कारण की आज पण नव्हते करणार, कारण तब्येत आज पण ठीकच नव्हती. शुक्रवारी मला साफसफाई करायची होती. शुक्रवारी पण कान वगैरे दुखत होता, मग शुक्रवारी पहिले दवाखान्यात गेले आणि पूजा वगैरे पण नाही केली मी शुक्रवारी, कारण माझा कान खूप दुखत होता. कान हे टॉन्सिल वगैरे पूर्ण दुखत होतं. मी कानातले पण काढून टाकले, कारण खूप असं दुखत होतं एक साईडचा कान. डॉक्टरनी दवा गोळ्या दिलेल्या आहेत, दवा गोळ्या ड्रॉप. आता बोलले जर परत दुखला तर मग डॉक्टरकडची चिठ्ठी देतो बोलले, कानाच्या डॉक्टरची, मग तिकडं मला जावं लागेल. बघू आता दुखलं नाही पाहिजे. आणि मग शुक्रवारी पण राहिलं, श शनिवारी राहिलं, रविवारी पण राहिलं. मग म्हणले आज करते, तरी आज म्हणला की नको करू आज, उद्या कर, बरं नाही तर म्हणलं नको, रोज आज उद्या करता करता चार दिवस झाले, क भेटतच नाही मला, टाईमच भेटाना. म्हणजे आज करतेच उशिरा तर उशिरा. बघू आता किती वाजतायत ते पण तुम्हाला सांगते मी, दाखवून किती वाजले ते मला कामाला, कारण उशिरा करायला घेतल्यावर मग. आणि सकाळी नाश्त्याला पोहे वगैरे केले होते. चला मग आता जाऊया किचनमध्ये. जसं जमन तसा थोडं थोडा व्हिडिओ शूट करते.
मस्त असे सकाळी पोहे केले होते, बटाटा घातलेला, शेंगदाणे पण मस्त असे तळून घेतलेले. तर मला असेच आवडतात ताईनो शेंगदाणे टाकून पोहे खूप छान लागतात. पण मुलांना किंवा ह्यांना ना असेच आवडतात, फक्त बटाटे वगैरे घालून. पण मला असे शेंगदाणे वगैरे तळून टाकून खूप छान वाटतात शेंगदाणे खायला. शेंगदाणा पोहे मस्त असे, तर बटाटे पण घातलेले, मस्त असं पोह्याचा नाश्ता केला होता. आणि नंतर मग काम करायला घेतलं साफसफाई. तर बघू शकताय महिना झाला, महिना होऊन गेला. मला असं वाटतं एक महिन्याच्या आत जर केले तर घाण वगैरे एवढी काय होत नाही, पण यावेळेस ना थोडा उशीर झाला. एक महिना होऊन गेला साफसफाई करून मला असं वाटतं. तर मग आता उशीर झाला थोडं, कप भांडे वगैरे पण मग जास्तच घाण होतात. म्हणजे भांडे घाण होत नाही पण धूळ वगैरे बसती. आणि डबे ना मी त्या दिवशीच घासलेले, आठ दिवस मला असं वाटतं आठच दिवस झाले त्या दिवशीचे ना चांगले आतून बाहेरून घासून पुसून ठेवलेले. तर आता हे डबे नाही घासणार, छोटे काढले ते पाच डबे, चार का पाच, ते फक्त वरतून घासून ठेवणार आहे. आणि बघा छोटे मोठे डबे आहेत, काय काय आहे त्याच्यामध्ये ते सु ते सुद्धा घासणार आहे. मेथीदाणा वगैरे, कलोंजी वगैरे. आणि कागद बघू शकताय, महिना होऊन गेल्यावर कसे कागद वगैरे सर्व असे घाण होतात ना, वैताग येतो खूप. पण जेव्हा साफ करतो ना आपण तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं असं घरामध्ये. आणि महिना होऊन गेल्यानंतर मला एकदम वसवसल्यावानी झालं होतं की कधी साफसफाई करते, कधी साफसफाई करते असं झालं होतं. पण बरं नसल्यामुळं ना ते करताच नाही आलं मला. मग आज म्हणले ना आज करते. आज ब थोडंसं बरं वाटत होतं, एवढं नव्हतं पण तरी थोडंसं नॉर्मल बरं वाटत होतं मला. म्हणजे कान वगैरे तुम्ही म्हणता काय झालं ताई, तर कान वगैरे ना सांगितलं मी तुम्हाला अगोदरच व्हिडिओमध्ये, कान वगैरे दुखत होता. त्याच्यामुळं ना कानामुळं कान दुखतोय, त्याच्यामुळं टॉन्सल टॉन्सल दुखतोय का टॉन्सलमुळं कान दुखतोय ते काही समजेना झाले मला. तर आज थोडंसं बरं होतं म्हणून मी ना म्हणलं आज साफसफाई करते, कारण की ना पूजा वगैरे पण मांडायची आहे. घट बसतात तर घट आमच्या इथं गावी बसतात ताईनो, गावी ना तर त्यांची आजी म्हणजे आजी होती ना वडिलांची आई म्हणजेच आजी आजोबा, तर ते गावी घट बसवायचे. तर पहिल्यापासून घट गावीच बसला, इथं मुंबईला कधी बसवला नाही. त्याच्यामुळं आम्ही इथं घट नाही बसवत, पण आम्ही पूजा वगैरे पूर्णपणे करतो. तर आता हे लावणार आहे, दुर्गा सप्तमी पाठ लावणार आहे, तर ते वाचणार आहेत. आणि मी बघू मला पण कसं आहे कसं नाही, म्हणजे अध्याय त्याच्यामध्ये ना लक्षात नाही आता मला त्यांनी सांगितले, तर ते अध्याय त्यातले कसे वाचायचे हे करायला लागन. नऊ दिवसामध्ये आपले नऊ ते दहा दिवसामध्ये पूर्ण झाले पाहिजे, तर किती वेळ लागतो काय ते सर्व बघून पण मी पण वाचणार आहे. एवढं नक्की नाही पण वाचणार आहे बोलले, ते तर वाचणारच आहेत नऊ दिवस. अखंड दिवा वगैरे लाव अखंड दिवा वगैरे लावून. आणि दुर्गा सप्तमी पाठ ते गेल्या वर्षी पण त्यांनी वाचला होता, पाठ लावला होता आणि नऊ दिवस वाचले होते. मग आता यावर्षी पण ते वाचणारे बोलले. मग घराची साफसफाई वगैरे म्हणले घट बसायच्या अगोदर करून घेते. आणि मग साफसफाई वगैरे केली. आता किचनचं बघा, किचनचं थोडं थोडं पाठ मी केलं, तरी पण थोडं थोडं म्हणता म्हणता किचनमध्येच मला कारण की करायचं की नाही ते पण नक्की नव्हतं, पण अचानक म्हणले चला आता करते. मग अडीच वाजता मी करायला घेतलं दुपारी, मग सात वाजले. तुम्हाला पुढे टायमिंग पण दाखवलं ताईंनो, अडीच ते सात वाजेपर्यंत काम केलं. पाण्यामध्ये उभं राहून राहून सगळं टाईल्स वगैरे घासून धुवून काढल्या. त्याच्यामुळं ना टाईल्स मारणी घासून धुवून काढलं सगळं किचनचं इकडचं, सिलेंडरच्या इकडचं. तर त्याच्यामुळं ना सगळं खूप पाणी पाणी, तरी मी पाणी काढत होते पण तरी पण पाणी पाणी सगळं साबणाचं पाणी, आणि खूप उशीर झाला त्याच्यामुळं अजूनच. आणि मला काय होतं, पाण्यामध्ये जास्त काम वगैरे केलं का पायात भलतीच चमक असं होतं. तरी पण आर्य होता मदतीला, आर्यने भरपूर अशी मदत केली. भांडे वगैरे घासून दिल्यावर नेऊन मा तिथं लावले बाहेर आणि बाहेरच्या रूममध्ये, नंतर भरून दिले मला, पुसून दिले, मी पटापट लावले. भरपूर अशी त्याची मदत होती.
घरी होता तो आज, तर त्यांनी मदत केली भरपूर अशी, तरी थोडं आराम भेटला, म्हणजे तेवढंच धावपळ कमी. त्यांनी थोडंसं आता चेंज केलं बघा, टोप वगैरे पण इथंच ठेवले, मोठे आहे ते. आणि थोडंसं इकडचं काय होतं, इकडे साईडला ठेवलं ना, जेवढे भांडे ठेवून तेवढे सर्व ना फोडणी वगैरे देतो तर चिकट वगैरे होतात. ते सर्व आता काम वगैरे झाले. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा पहिला पार्ट होता साफसफाईचा, दसऱ्याची साफसफाई. पुढचा पार्ट आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तोपर्यंत बाय बाय.